हा 44 साईजचा ब्लाऊज आहे, याचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आज आपण याची स्टिचिंग बघणार आहोत. बघू शकता तुम्ही किती फिनिशिंग सहित मी याला स्टिच केलेलं आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
अगोदर मी बॅक पार्ट घेतला आणि असे टक्स मारून घेत आहे. टक्स हे आपल्या गळ्याच्या खालीच असावे, छोटी शिलाई आणि फिनिशिंग सहित असावे. माझे इथे दोन्ही टक्स मारून झालेले आहेत आणि एक 1.5 इंचची पट्टी मी कट करून खालच्या बाजूला त्याला आपण दुमट पट्टी म्हणतो, ती पट्टी मी लावणार आहे तिथं. त्या अगोदर आपण असा तिरकस असा कट मारून घ्यायचा, जेणेकरून आपला ब्लाऊज हा एक समान येतो, खालून असा वरती होत नाही. तर मी इथे पट्टी जोडून घेते आहे. माझी पट्टी जोडून झालेली आहे आणि वरून मी एक दापटीप म्हणून पट्टीवरती शिलाई मारून घेऊया. माझी इथे दापटीप मारून झाली. आता आपण पट्टीला दुमटून घेऊ. त्या अगोदर एक सरळ अशी अर्धा इंचची सरळ शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपल्याला तुरपाई करण्यास सोपं जाईल आणि आपला ब्लाऊज हा फिनिशिंग सहित येईल. आणि या पट्टीवर आपण एक मोठ्या टाक्याची शिलाई मारून घेऊ, आपल्याला तिथं तुरपाई करावी लागते. माझा मागचा भाग पूर्ण झाला आता. चला तर आपण आता कटोरी जोडून घेऊ. कटोरीची साईज आपली 7 इंचची आहे. कटोरी 3.5 इंच सोडून अर्धा इंच शिलाई मार्जिन, जितका उरेल तितका आपण टक्स घेऊ. टक्सची उंची ही 3.5 इंचची आहे, शिवून 3 इंचची जाईल. आपण असे एकमेकावर ठेवून कटोरीचं मार्किंग करून घेऊ. बघू शकता तुम्ही याप्रमाणे मी दोन्ही टक्स मारून झाले माझे याप्रमाणे. आता आपण कटोरी जोडून घेऊया. कटोरी अशी ठेवून घ्यायची सरळ फिनिशिंग सहित आणि छोटी शिलाई याप्रमाणे. तर 3.5ची माझी कटोरी आहे, 3.5 ह्या बाजूला, 3.5 त्या बाजूला, म्हणजे 7 इंचची पूर्ण कटोरी आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन हुक आणि आयपट्टीसाठी. तर आपल्या ब्लाऊजवर बघून घ्यायची आपल्या कटोरीची उंची किती आहे. कटोरीची उंची आणि क्रॉस पट्टीची उंची मोजून घ्यायची. जिथे आपली कटोरीची उंची ब्लाऊजवर आहे त्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचे आणि जिथे मी मार्क केलेला आहे तिथेच मी क्रॉस पट्टी लावणार आहे. बघू शकता तुम्ही याप्रमाणे.
याप्रमाणे क्रॉसपट्टी ही लावून घ्यायची. टेप आपला जवळ ठेवायचा. मापाला असलेले ब्लाऊज किंवा मापे हे आपल्या जवळच असावे. याप्रमाणे मार्क करून घ्यायची. क्रॉसपट्टीवर पण मार्क करून घ्यायची. आता मी इथं क्रॉसपट्टी जोडत आहे. आता माझे दोन्ही क्रॉसपट्टे ह्या जोडून झालेले आहेत. आपल्या क्रॉसपट्ट्या जोडून झाल्यावर आपले कटोरीच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची समोरची आणि मार्क करून घ्यायचे आपल्या गळ्याची उंची कुठपर्यंत आहे. एक्स्ट्रा कपडा हा कट करून टाकायचा. तर ज्या बाजूला आपण फिटिंग करतो त्या बाजूला पण आपले दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवून बरोबर व्यवस्थित मापे मोजून घ्यावीत. एक समान असावी. कपडा जर एक्स्ट्रा असला तर तो कट करून टाकायचा. बघू शकता तुम्ही याप्रमाणे. तर हा 44 साईजचा ब्लाऊज आहे. तर मी इथे मोजून घेत आहे तर 11 इंच, 11 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला फिटिंग करते वेळेस प्रॉब्लेम येत नाही. तर मी इथे बाहीला एक टिप मारून घेत आहे. आपली ही दुमटपट्टी आहे बाहीची, इथे आपण तुरपाई करणार आहोत नंतर. आता मी दोन्ही बाह्यांना इथे शिलाई मारून घेते. तर माझी इथं शिलाई मारून झाली आहे आणि आपण बाही कट करत असताना आपण पुढचा शेप दिला नव्हता, तर मी तो शिवतेवेळीस देते, शिवतेवेळीस मी कट करून घेते. चला तर मग आता शोल्डर जोडून घेऊया. शोल्डर जोडण्या अगोदर आपला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा. दोन्ही पार्ट असे एक समान आलेले आहेत की नाही बघायचं आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकायचा, जसे मी व्हिडिओमध्ये ठेवलेले आहे त्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. आता माझे शोल्डर जोडून झालेले आहेत. आता आपण बाही जोडून घेणार आहोत. आपल्या शोल्डर 3 इंचाचा शोल्डर आहे, आधी मार्क करून घ्यावे आणि 5 इंचाची बाही, 3 इंचाचा शोल्डर आणि 5 इंचाची बाही अशी एकमेकावर ठेवून मध्यस्थी बाही जोडून घ्यायची. त्या अगोदर आपण शोल्डरला शिलाई मारतो ती मागच्या साईडला टाकायची आणि बाही जोडून घ्यायची. आता इथं माझ्या बाह्या जोडून झालेल्या आहेत आणि एक समान आले की नाही ते बघून घ्यायचे. खालीवर जर कपडा असेल तर आपल्या बाहीची फिटिंग ही झालेली नाही हे समजून घ्यायचं आणि आपला ब्लाऊज हा व्यवस्थित बसत नाही. आता गळ्याची पायपिंग करण्यासाठी मी अशा 1.5-1.5 इंचाच्या तिरपस अशा लाईन ड्रॉ केलेला आहे आणि त्याचप्रमाणे आपण त्या कट करून घेणार आणि जोडून घेणार आहोत. कट केलेल्या पट्ट्या मी अशा तिरकस अशा जोडून घेऊन आता मी पायपिंग बनवणार आहे. बघू शकता तुम्ही याप्रमाणे पट्टी ठेवून अशी सरळ लाईन मारून घ्यायची.
आता माझी एक लाईन मारून झालेली आहे आणि दुसरी पट्टी अशी दुमडून वरून एक शिलाई मारून घ्यायची. म्हणजे आतली जी शिलाई आहे, आतला जो कपडा आहे तो पूर्ण आतमध्ये दाबून वरून एक अशी टीप मारून घ्यायची. कट करायची गरज नाही. अशी पायपिंग लावल्याने पायपिंग ही एक छान अशी पायपिंग येते आणि अवघडसुद्धा जात नाही. तर मी चला अशी शिलाई मारून घेते. बघू शकता तुम्ही माझी पायपिंग किती फिनिशिंगप्रमाणे आलेली आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि मी इथे टक्स पण मारून घेतलेले आहेत. आता आपण फिटिंग करून घेऊया. एक शिलाई बाहेरून दोन्ही बाजूला आणि आपली शिलाई ही आतमध्ये जाते. दोन्ही बाजूला अशा शिलाई मारून घ्यायच्या. तर मी दोन्ही बाजूला शिलाई मारून झालेल्या आहेत. आणि आपली हुक आणि आईची पट्टी आपण जिथे हुक लावतो त्या ठिकाणी ठेवून मधोमध एक शिलाई मारून घ्यायची. याप्रमाणे शिलाई मारल्याने आपली ब्लाऊजची फिटिंग ही छान येते. तर आपला मोंढ्याचा गोला ही आहे 9 इंच आणि 8 इंचाची आपली बाही आहे. 9 इंच आणि 8 इंच असे एकमेकांना समान असे ड्रॉ करून घ्यायचे आणि आपले कमरेचं माप मोजून घ्यायचं. ज्याप्रमाणे कंबर आहे त्याप्रमाणे आपण मार्किंग करून तिन्ही लाईन एकमेकांना जोडून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये बघू शकता त्याप्रमाणे अशी फिटिंग केल्याने ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. तुम्हाला 3-3 वेळेस शिलाई मारायची आवश्यकता पडत नाही. ब्लाऊज लूज होणं, फुगा येणं हेच कारण असतं की आपण ब्लाऊज व्यवस्थित फिटिंग करत नाही.
तर माझा ब्लाऊज इथे कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.